रात्रीचे खेळ झाले, फक्त लक्षात ठेवा कोणाचा.
तुम्हाला बघायचंय का आपल्याला भेटायसाठी कोण आलाय ते? चला तर मित्रांनो, आज आपल्याला भेटण्यासाठी एक स्पेशल गेस्ट येणार आहे आपल्याकडं. तुम्ही त्यांना कदाचित युट्यूब वरती बघितलंही असेल. नाही, मी असं सांगणार नाही, सरप्राईज येते तुमच्यासाठी. जय शिवराय, जय शंभूराज, रामकृष्ण हरी. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. सुरू करूया आजचा ब्लॉग.
मित्रांनो जय शिवराय, तुम्हा सर्वांचा चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो आज भेटलं आपल्याला.
कोण आलाय बघा बघा. जय शिवराय, रामकृष्ण हरी.
जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तुम्हा सर्वांना नमस्कार. आणि रात्रीच्या वाजता
आजची संध्याकाळ आपल्याला झाली या सूर्य मावळताना समुद्राजवळ. आपल्याला लय लांब जायचंय राव, आपण खूप वेळ चाललोय का. आणि ही आपली गाडी मित्रांनो बघू शकता तुम्ही. आणि हा समंदर अंकोलामध्ये जेवायला थांबलोय. विजय भाई पण गोव्यातच आहे आणखीन, ते काय आले नाही. तर चला जेवण करूया. आपण ऑर्डर केलेली आहे दाल तडका आणि पोळ्या. तडका तर काय कुठं दिसना. तर आपण ऑर्डर केलाय दाल तडका, तडक्याचा भात नाही इथं. चला तर जेवण करूया. जेवण केल्यानंतर निघायचं पण. मामा
डोंगरे मामा स्पेशली रामकृष्ण हरी. मित्रांनो आपली सिरीज चालू होती बरोबर मँगलोर टू डायरेक्टली मुंबईसाठी आणि बरोबर 900 किलोमीटरचा आपला प्रवास आहे.
रामकृष्ण
तर भावानो तुम्हाला हा एकदम भारी म्हणजे तुम्हाला बघायला भेटणार आपला हा जो प्रवास होणार तो डायरेक्टली कोस्टल रोडने होणार आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन भेटणार आहे. तुम्हाला ह्या प्रवासामध्ये काय होणार, काय घडामोडी वगैरे सगळी गोष्ट. आणि स्पेशली आपण ह्या अशा प्रवासामध्ये करणार आहे तो प्रवास एकदम डेंजर. आणि ह्या ठिकाणी भूताटकीचा तर प्रश्न आहेच आहे, प्लस तुम्हाला जागोजागी प्रॉब्लेम येणार येणार. कारण पूर्वी अशी घटना घडायच्या ते तुम्हाला सुद्धा कळालं नसेल, पण आता मी जो प्रवास करणार आहे ना त्यामध्ये तुम्हाला असा बघायला भेटेल कदाचित. तर मित्रांनो चला आपण ह्या ब्लॉगला सुरुवात करूया आणि डायरेक्टली आपल्या प्रवासाला डायरेक्टली मुंबईमध्ये एंड करूया. चला तर भावांनो जय शिवराय, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बरोबर मँगलोर ते डायरेक्टली मुंबईचा आपला प्रवास चालू करणार आहे. मित्रांनो भन्नाट अशी आपली ॲडव्हेंचर ट्रिप होणार आहे आणि आपले डोंगरे मामा आता चालले डायरेक्टली मुंबईला. तर मित्रांनो बरोबर 900 किलोमीटरचा आपला जो प्रवास आहे तो तुम्हाला बघायला भेटणार आणि फुल डेंजर आपल्याला हा प्रवास होणार आहे. घाट सेक्शन होता तो आता घाट सेक्शन नाही राहिलेला आहे, डायरेक्टली सरळ टू डायरेक्टली परळ, म्हणजे परळला जायचं आपल्याला पण मुंबईमध्ये. पण ह्याच्या आधी आपल्याला हा जो प्रवास आहे मित्रांनो तो संपूर्ण तुम्हाला ही याची इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटणार आहे. चला मग आपण या ब्लॉगला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. मँगलोर ते डायरेक्टली मुंबई आपण आता जस्ट आता गाडीवर भरलेली आहे आणि हे आहेत आपले डोंगरे मामा. मामा रामकृष्ण हरी, बरे आहेत ना?
रामकृष्ण हरी.
तर मामांची ही ट्रिप चालू आहे बरोबर.
हो, एकदम व्यवस्थित.
मी आता जस्ट आलो आणि मामांची ट्रिप झाली बरोबर 900 किलोमीटरची आणि मामांना डायरेक्टली जायचं आहे बरोबर कोस्टल रोडनी प्रवास करत. आणि तुम्हाला माहिती आहे हा कोस्टल रोड कसा होता पूर्वी, एकदम म्हणजे भयानक म्हणजे भयानक. पूर्वी इथे लोक प्रवास करायला घाबरायची का, याचा अर्थ तुम्हाला या ब्लॉगवरती तुम्हाला समजेलच का घाबरायची ती.
चला आपण मित्रांनो आपण ह्या ब्लॉग स्टार्ट करूया. 900 किलोमीटरचा प्रवास आहे, तुम्हाला संपूर्ण बघायला भेटणार आहे. आणि ह्याची माहिती तुम्हाला प्रवासामध्ये काय किती टोल आहे, किती डिझेल लागणार, सगळी टोटली तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. आणि मित्रांनो प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया.
तर जय शिवराय मित्रांनो, मी आहे तुमचा सर्वांचा लाडका डोंगरे मामा आणि आज खूप दिवसानंतर भेटले आहेत आपले 3 नंबरचे गुरु विजय भाऊ. आता यांचा ऍक्च्युली आपल्याला सरनेम नाही माहिती.
नागवेकर
आमच्याकडं 2 विजय भाऊ आहे, हे विजय भाई आहे आणि पुण्यावाले जे आहेत ना तर ते विजय भाऊ आहे. हे आहेत आपले विजय भाई मुंबईकर. ऍक्च्युअली यांचं सरनेम आपल्याला काय माहिती नाही, नागवेकर.
नागवेकर नागवेकर, Yes yes yes.
काय कोकणी लोकांचे आडनाव असतात बघा, एक एक नवीन नवीन काहीतरी. तो एक
नाही नाही, तुझं पूर्वीपासून पूर्वीच्या माझी 6 पिढ्या झाल्या, अजून तेच नाव आहे.
तर मित्रांनो एक आहे आपला कोकणी गंधार भाऊ, ते कधी पण हसतच राहतात, किती जरी टेन्शन मध्ये असलेत ना हसतच राहतात. विजय भाई तर गेले, चला आपण पण निघूया आता मुंबईकडं. तुम्ही बघू शकता हे गोवा बॉर्डरला बनलेलं आहे. किती फूट असेल सांगा बरं तुम्ही सगळे. चला जायचंय राव, सारा रात झोपलेलो नाही, सूर्यदर्शन पण नाही झालं अजून. हे बघा आता आपली जी बॉर्डर आहे ना, महाराष्ट्र बॉर्डर, आलोय महाराष्ट्रात, आपल्या महाराष्ट्रात. चला तर जाऊया कुडाळपर्यंत, चहा पाणी घ्यायचंय. दर्शन आपल्याला झालंय बघा महाराष्ट्रात, आपल्या कोकणात झालंय आपल्याला सूर्यदर्शन मित्रांनो. पूर्ण रात्र गेली आपली हा गाडी खेचता खेचता. आणि गाडीत भरलंय बघा, आता मी थोड्या वेळानं दाखवल तुम्हाला. मछली किंग मित्रांनो, बघा ही गाडी कशी दिसती. राजापूरमध्ये जेवण्यासाठी थांबलो आहे, जेवण करूया. काय खायचं सांगा, आज बुधवारी, आज खातावर आहे आपला. चला तर जाऊया, खाऊया बांगडा, त्यानंतर निघूया, आपल्याला जायचं मुंबईसाठी. आपण बांगडा खाण्यासाठी थांबलो होतो. बघा ताटात काय आलंय आपल्या, चिकन. चला तर आता काय भूक लागली, सकाळचं रात्री जेवण नाही केलं, पळतोय पळतोय. चला करूया जेवण.
आपण सध्या आलो आहे पाली या ठिकाणी कोकणात. तुम्ही बघू शकता, मुंबई पासून तर गोव्यापर्यंत गेल्या 2 वर्षापासून काम चालू रोडचं, परंतु काय पूर्ण व्हायचं नाव घेणं हो. कोकणात पाऊसच खूप पडतो, त्यामुळं पावसाळ्यात इकडं सगळं काम रोडचं बंद असतंय. आता पाऊस उघडला आहे आणि रोड प्राधिकरणाकडे फायनली 8 महिने आहेत. 8 नाही म्हणते ना, 7, कारण काय होत ह्या वर्षी तब्बल 7 महिने पाऊस पडलाय कोकणात. भाजी मार्केट बघू शकता. आता यांना भाजी मार्केटला जागा नसल्यामुळे हे ब्रिज खालीच बसतात. तसं पण ब्रिज खाली दुसरं काय होणार, मंडी. चला तर जाऊया आपण. उगवलाय सूर्य आणि आपली 2 दिवस झोप झालेली नव्हती, त्यामुळे आपण झोपलो होतो पेनच्या पाठीमाग. उठलोय आत्ताच, फ्रेश झालोय. आता जावा का काय, कारण हे मला तर नाही वाटत काय प्रॉब्लेम यायला पाहिजे म्हणून. काय बघूया, पार्टीचा जर फोन आला तर जाऊया, कारण की फाईन कोण घेणार, शासनाचा, गव्हर्नमेंटचा किंवा पोलीसवाल्याचा फाईन कोण, आपण तर घेऊ शकत नाही. थांबूया थोडं, पार्टी बहुत फोन कर. तर आपली अचानक तब्येत बघल्यामुळे मित्रांनो आपण रात्री पेनच्या थोडंसं पाठीमागच थांबलो होतो, एक 50 किलोमीटर पाठीमागं मानगावच्या साईडला. पार्टीवालीचे 10 मिस कॉल, बुकिंगवालीचे 10-15 मिस कॉल. कारण की माझं स्पेशली माझं सांगतो मित्रांनो तुम्हाला, माझी तब्येत जर बरोबर नसेल तर मला झोपल्याशिवाय मार्ग नाही. मला कमीत कमी 12 तास झोप पाहिजे. झोप झाली ना माझी तर माझं दुखणं पळतंय, आणि झोप नाही झाली ना तर दुखणं येतंय पण. तर पार्टीला बोललोय, मैं रात को आ जाता, सवेरे सवेरे खाली कर दूँ. बोला आज दिन भर क्यों नहीं आया? म्हणला दिवसा यायला ट्रॅफिकवाल्यानं पकडलं, RTOनं पकडलं, त्याचा फाईन काय तू भरणार काय? नाही बोलला, मी नाही भरू शकत. म्हणलं ठीक आहे, मग मी माझ्या पद्धतीनंच गाडी खाली करणार ना, तुझ्या पद्धतीनं कसं काय गाडी खाली करणार? तो बोलला ठीक आहे भाई साहब, रात में आ जाओ, सवेरे 9 बजे गाडी खाली कर देगा. चला तर आता वाजले 7, आणखीन एक घंटाभर थांबूया जागेवरतीच. पेनच्या थोडंसं समोर आपण त्या ठिकाणी थांबलो होतो दिवसभर. एक रात्री 8 वाजता जेवण वगैरे उरकूया आणि जाऊया पुढं गाडी खाली करण्यासाठी, कारण आता इथनं काही जास्त राहिलं नाही आपलं, 40 किलोमीटरच बाकी राहील. सर चला तर भेटतोय तुम्हाला सकाळी. नवीन सूर्य जसा उगवल उद्याचा तसा मी तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.